भारत संचार निगम लिमिटेड अंतर्गत विविध पदांसाठी जवळपास 75,000 रुपये पगाराची नोकरी निघालेली आहे. महिन्याला 75,000 रुपये पगार असणारी ही भरती आहे, ती आहे कायदेशीर व्यावसायिक या पदासाठी भारत संचार निगम लिमिटेडमध्ये नोकरीची संधी आहे. 21 मार्च 2025 ही याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, एकूण पदसंख्या 51 दिसते तिथं आणि कायदेशीर व्यावसायिक इथे पदसंख्या 3 दाखवतात. आता आपण ॲक्च्युली GR मध्ये बघूया की GR मध्ये किती दिलेत, कारण हे लिहिताना थोडं टायपिंग मिस्टेक झालेली आहे, तर त्याच्याबद्दल मनापासून तुमचं माफी मागतो. नंबर ऑफ पोस्ट 3 आहेत, म्हणजे 3च पदांसाठी भरती होणार आहे आणि ही भरती इथं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने आहे, ते ऑफलाईन वगैरे काही नाही आहे. तर आपण पहिला फक्त हे जे पदसंख्याचा जो आहे ना हा जो विषय आहे, म्हणजे मला जो तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर हा जी पदसंख्या आहे ना हे चुकून आलेलं आहे असं समजा आणि हा विषय सोडून द्या इथंच. तर मित्रांनो, मला एक सांगायचं तुम्हाला की इथं आपण जे बघतोय की 3 पदांसाठी भरती होणार आहे समजा, तर या भरतीचं जे आहे म्हणजे आपल्याला अर्ज कसा करायचा म्हणा किंवा ह्या सगळी माहिती आपण याच्यात दिलेली आहे. पण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम काय व्हायला लागला की मी हा व्हिडिओ बनवतोय, भरपूर व्ह्यूज जातात, एक 2-2,500 व्ह्यूज आपल्या लाडकी बहिणीच्या ज्या शॉर्ट्स आहे ही वाली याला गेलेत. त्यानंतर आपण असेच बरेचसे म्हणजे हे तुम्ही बघू शकताय की एवढे असे सगळे आपण व्हिडिओज बनवतोय, ह्याचे थंबनेल्स तुम्ही बघू शकताय, म्हणजे या भरती ज्या झालेल्या आहेत त्याचे आपण व्हिडिओज बनवले आहेत, हे सगळे व्हिडिओ आपण बनवले. पण यामध्ये जवळपास 92% लोक ही नॉन सबस्क्रायबर म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेली नाही आहेत अशी लोक आहेत, आणि 2% किंवा 8% काहीतरी अशी फक्त आहे ना, म्हणजे एक्झॅक्ट माहीत नाही पण असंच आहे की 92 आणि 8 किंवा 98 किंवा 2 असं आहे की एक 2-4%, 8-10% लोक फक्त बघतात आणि म्हणजे बघतात तर सगळे सबस्क्राईब करत नाही आहेत. तर मित्रांनो प्लीज माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहील. मित्रांनो, त्यानंतर आपण बघूयात पुढची गोष्ट, ती म्हणजे आपल्याला बघायचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स. या भरतीसाठी आपल्याला जी शिक्षणाची पात्रता दिलेली आहे ती पात्रता साधारण LLB 3 वर्षाचा किंवा 5 वर्षांचा कोर्स केलेला असावा. तसंच बार काउन्सिलचं जे अप्रुव्हल असते, म्हणजे जे बार काउन्सिल तुम्हाला अप्रुव्हल देते की तुम्ही कोर्टमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही कोर्टमध्ये जाऊन प्रॅक्टिस करू शकता, ते बार काउन्सिलचं अप्रुव्हल लागेल आणि 3 वर्षाचा तुमचा अनुभव लागेल. ही माहिती ही जेवढी एवढी जर शैक्षणिक पात्रता तुमची असेल, एवढा एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही या पदांसाठी अर्ज करा, त्याशिवाय करू नका मित्रांनो, कारण तुमचा अर्ज बिनकामाचा रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर वयाची जी अट आहे ती 14 फेब्रुवारी रोजी 18 ते 25 वर्षापर्यंत कोणीही या पदासाठी भरतीसाठी अर्ज करू शकताय. याच्यामध्ये जर काय आपल्याकडून जर लिहिताना इथं जर मिस्टेक झाली असेल तर तुम्ही याची पूर्ण जाहिरात बघा, जाहिरातीमध्ये सगळी माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. तसेच यासाठी जी जी फी आहे ती फक्त 500 रुपये घेतलेली आहे. कास्ट वाईज काही नाही, open, general, OBC, NT, EWS, person with disability, X असं जे कोणी भरेल, जेवढ्या पण कॅटेगरीज लागू होतात ना सगळ्यांसाठी कॉमन फी घेतलेली आहे 500 रुपये. नोकरीचं ठिकाण हे दिल्ली असणार आहे, कारण BSNLचं जे मेन ऑफिस आहे ते दिल्लीमध्ये, तर तिथं दिल्ली असणार आहे. आणि पगार जे दिला आहे ना अधिक माहितीसाठी जाहिरात पहा म्हणले, कारण आपण इथं पगाराची अर्जी वरती जे टायटलमध्ये दिलेला पगार आहे ना तोच तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलेला आहे आणि आपण तो पगार तिथं बघून घेऊ शकताय. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाच्या तारखा आहेत, या तारखा फक्त लक्षात ठेवा आणि तुम्हाला जर तुमच्या कुणाला जर हे यासाठी अर्ज करायचा असेल तर ही तारीख तेवढी विसरू नका. 18 फेब्रुवारीला अर्ज चालू झालेत आणि 14 मार्च 2025 ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्ही या भरतीसाठी पात्र व्हाल. मित्रांनो त्यानंतर आता तारीख झाल्यानंतर आता आपल्याला बघायचं ते महत्त्वाच्या लिंक्स आहेत. महत्त्वाच्या लिंक्समध्ये आपण बघणार आहोत की याची जी जाहिरात आहे ती पूर्ण तुम्हाला जाहिरात बघायची आहे. बघा, माणूस आहे, लिहिताना चुका होऊ शकतात एखाद्या दुसऱ्या चुका, पण इथं मी ते चूक मान्य करून मी इथं तुम्हाला जाहिरात देतोय की याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्या सगळी माहिती तुम्हाला वाचायची. पूर्ण माहिती वाचल्याशिवाय 7 पानांची PDF आहे, पूर्ण माहिती वाचल्याशिवाय तुम्हाला अर्जच करायचा नाही, अर्जच भरायचा नाही आहे. मित्रांनो सगळी माहिती वाचा, यामध्ये तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस, तुमचा असणारा पगार, तुमचं शिक्षण काय झालं असलं पाहिजे किंवा त्यांच्यासोबत जे 3 वर्ष 2 वर्ष जे करार होणार आहेत BSNL सोबत ते करार कुठल्या पद्धतीचे असणार आहेत, ही सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही ही माहिती वाचा आणि मग त्या भरतीसाठी अर्ज करा. डायरेक्ट अर्ज करायचा आहे, सगळी माहिती वाचलाय, 7च्या 7 पानं वाचलाय, तुम्हाला सगळं माहीत झालंय, अनुभव आहे, शिक्षण झालंय आणि तुम्हाला या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. क्लिक करावरती सरळ क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा अर्ज भरून द्यायचा आहे. त्यानंतर जे काही कागद तिथे मागितलेले आहेत, विचारले, ती सगळी कागद जमा करायची आणि आपला हा फॉर्म कन्फर्म करायचा. त्यानंतर हे लोडिंग होईपर्यंत पण दुसरी माहिती बघा. अधिकृत वेबसाईट आहे BSNL ऑफिसची. BSNL ऑफिसची अधिकृत वेबसाईट बघायसाठी तुम्हाला इथं ही अधिकृत वेबसाईट पण दिसू लागेल. आता इथं BSNLचं जे फॉर्म भरायसाठी जे सर्व्हर आहे ते पूर्ण डाऊन झालेलं दिसतंय आपल्याला. बहुतेक जास्तच लोक अर्ज करायला गेलेत वाटतं, त्यामुळे दोन्ही सर्व्हर डाऊन झालेले दिसतात. मित्रांनो काय प्रॉब्लेम नाही आहे, मी सकाळी फॉर्म हा भरलाय का तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही सकाळी एकदा लॉग इन करून बघा आणि त्यानंतर इथं हे घ्या. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, इथं आपण how to apply जे देतोय की नाही ते एक कॉमन गोष्ट असतात, म्हणजे फॉर्मची लिंक दिली, लिंकवर क्लिक करा, त्यानंतर क्रिएट न्यू अकाउंट करायचं. जनरली कुठल्या पण भरतीला नवीन अकाउंट क्रिएट करूनच तुम्हाला फॉर्म भरायला लागतो. त्यानंतर तुमचा व्हेरिफिकेशन कोड टाकायचा, आई वडिलांचं नाव टाकायचं, जन्मतारीख टाकायची, तुमचं नाव टाकायचं, email ID, mobile number, caste टाकायचे आणि त्यानंतर आई वडिलांचं नाव टाकायचं, व्हेरिफिकेशन कोड टाकायचा आणि तुम्हाला हा फॉर्म जे जमा होईल, रजिस्ट्रेशन होईल किंवा लॉग इन होईल असं समजा. त्यानंतर पेमेंट करताना डेबिट कार्डच्या माध्यमातून करा. परत तिथं म्हणजे असं काही कुठल्या फेक गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल तर कस्टमर केअरशी कॉन्टॅक्ट करा. तसेच तुम्हाला याची एखादी प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवायची आहे आणि अधिक माहितीसाठी म्हणजे तुम्हाला फीबद्दल काही कन्फ्युजन असेल वगैरे तर तुम्हाला ही जाहिरात बघायची आहे. त्याच्याच सोबत सगळ्यात महत्त्वाची आपल्या नोकरी बघाच्या ग्रुपवरची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे मला बऱ्याच जणांचे मेसेज आले की ही सगळी कागदं तुम्ही लिहिताय, प्रत्येकी तुमच्या पोस्टला असतात, पण ही सगळी कागदं लागत नाही. तर मित्रांनो सगळी कागदं ही लागतात म्हणून आपण दिलेली नाही आहेत. तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आधार कार्ड आहे, कॉमन असते, कुठल्याही पेपरचा फॉर्म भरा, कुठल्याही परीक्षेचा भरा लागतंय, तुमचा फोटो लागतोय, तुमचा रहिवासी दाखला, जर कास्टमध्ये असाल तर जातीचा दाखला, तुमची कास्ट OBC SBC, NT, A, B, C, D कुठली असेल, EWS असेल, तुम्हाला नॉन क्रिमिनलचा दाखलासुद्धा कंपल्सरी लागतोय. सेकंडरी पुरावा म्हणून आपल्याला पॅन कार्ड लागते, ड्रायव्हिंग लायसन्स लागते किंवा मतदान कार्ड लागते, तुमची सही लागते. एखाद्या भरतीचा तुम्हाला अनुभव असेल, एखाद्या पोस्टचा, एखाद्या पदाचा तुम्ही जर तिथं जॉब केला असेल तर त्याचं तुम्ही अनुभव प्रमाणपत्र जोडू शकताय. कॉम्प्युटर इफिशियन्सी म्हणजेच कॉम्प्युटरचं नॉलेज आहे, यासाठी तुम्हाला MSCITचं प्रमाणपत्र जोडावं लागतं. त्यासाठी तुम्हाला MSITचं प्रमाणपत्र सुद्धा जोडावं लागतं. तसंच शैक्षणिक पात्रते संबंधित कागदपत्र म्हणजे एखादी भरती जर 10वी पासवर असेल, आता याच भरतीचं आपण उदाहरण घेऊया. दिलेली ही जी सदरची जी भरती आहे ती भरती आपली लॉवरती आहे, तर तुमचं 3 वर्षाचं लॉ झालंय, हे तुम्ही ती शैक्षणिक कागदपत्र जोडल्याशिवाय नाही समजू शकत की तुम्ही किती वर्षाचा लॉ केलाय किंवा किती वर्षात पूर्ण केलाय, कधी पूर्ण झालाय, किती टक्के पडले. त्यामुळे ही सगळी कागद दिलेत. दररोज जर तुम्हाला जर म्हणजे असं जर वाटत असेल की भरपूर कागद दिलेत किंवा प्रत्येक आर्टिकल येतात, तर हे तुमच्यासाठी साठीच आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी एवढी कागद जरी गोळा केली तरी त्यांनी कुठल्याही भरतीचा फॉर्म देऊ शकतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि जे कोणी लॉ झालेले असतील किंवा लॉच्या शेवटच्या वर्षाला असतील त्यांना हा लॉ त्यांचा झाला असेल आणि सॉरी बार काउन्सिलचा लायसन्स मिळाला असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना अनुभव असेल तर त्यांनी हा फॉर्म किंवा ही भरती भरू शकतील. आणि आपल्याकडून एक चांगल्या म्हणजे कोणाचं तरी एक म्हणजे काय म्हणतात तसं आहे, सत्कारणी लागेल तुम्ही माहिती शेअर केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.